आमच्या Marathi S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, Marathi S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कंपनी क्वालिटी अफेअर्सचे वरिष्ठ उपाध्यक्ष संजीव आसगेकर यांनी नुकतीच घोडावत विद्यापीठास भेट दिली. यावेळी विद्यापीठाकडून सेंटर फॉर एक्सलन्ससाठी प्रस्ताव ठेवण्यात आला. यासाठी सिप्ला कंपनीच्या प्रमुखांबरोबर सकारात्मक चर्चा करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. यावेळी कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, विज्ञान व तंत्रज्ञान विभागाचे डीन डॉक्टर विवेक कुलकर्णी, औषध निर्माण शास्त्र विभागाचे संचालक डॉक्टर सुभाष कुंभार, विज्ञान व अलाइड हेल्थ हेल्थ सायन्सेस विभागाचे संचालक डॉक्टर आनंद सावंत, प्रशिक्षण व प्लेसमेंटचे संचालक डॉक्टर नितीन पुजारी, विभागाचे प्रमुख डॉक्टर स्वप्नील हिरिकुडे, बी फार्मसी विभाग प्रमुख डॉक्टर जीवन लव्हाडे, डी फार्म विभाग प्रमुख डॉक्टर विद्याराणी खोत, टीपीओ समन्वयक प्राध्यापक सूरज पाटील हे उपस्थित होते. शैक्षणिक समन्वयक अश्विनी चकोते यांनी आसगेकर यांचं स्वागत केलं. यावेळी फार्मसी इमारतीतील अत्याधुनिक सुविधा, प्रयोगशाळा आणि शैक्षणिक डिजिटल साधनं पाहिली. यांनी शिक्षकांशी संवाद साधून सिप्ला आणि विद्यापीठ यांच्यातील सहयोगाबद्दल विचारविनिमय केला. विद्यार्थ्यांसोबत सिप्ला कंपनीमधील संधीबद्दल चर्चा केली. तसेच इंटर्नशिप प्रोग्राम्स आणि उद्योगविशिष्ट प्रमाणपत्र अभ्यासक्रम विषयक चर्चा केली. सिप्ला प्रायोजित placement drive, alumni mentorship programs आणि कौशल्य विकास कार्यशाळेच्या प्रस्तावावर चर्चा झाली. सेंटर फॉर एक्सलन्ससाठी विश्वस्त विनायकजी भोसले यांच्याशी चर्चा करताना आसगेकर यांनी सिप्ला आणि घोडावत विद्यापीठ यांच्यामध्ये भविष्यात सहकार्य वाढत राहण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.